धुळे शहरासह जिल्ह्यातील सर्वच पत्रकार बांधवांना जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून घरे बांधून द्या, त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण द्या, त्यांचा आरोग्य विमा काढा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी यांनी पालकमंत्री जयकुमार रावल यांना दिले आहे.
परदेशी आज अ, आपले राज्य शिष्टाचार मंत्री आणि आपले शहराचे लाडके पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल साहेब हे एका मीटिंग संदर्भात आले असता आज त्यांना आम्ही एक असा नि अशा आशयाचे निवेदन दिले की धुळे जिल्ह्यातील चारी तालुक्याचे जे माझे पत्रकार बांधव आहेत, जे उन्हातान्हात फिरत असतात आणि देशाचा तो चौथा स्तंभ आहे. दुसरं असं की ते प्रत्येक अ, अनधिकृत वस्तूला वाचा फोडण्याचं काम करत असतात. त्यांच्या वाचामुळे अनेकांचे जीवन, अ, अनेकांना न्याय भेटत असतं. अशा माझ्या पत्रकार बांधवांना जिल्ह्यात चारी तालुक्यातील जेवढे पत्रकार बांधव आहेत त्यांना आपले हक्काचे अ, हक्काचा निवारा करून देण्यात यावा आणि त्यांच्यासाठी अ, शासकीय पद्धतीने त्यांच्या कारकिर्दीमध्ये अ, कायमस्वरूपी घर उ- बांधून देण्यात यावे अशी आज आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. कारण की पा पत्रकार बांधव उन्हातान्हात फिरत असतात, त्यांना अल्प अल्प असा मानधन दिला जातो आणि त्या मानधनावर अ, सामान्य कुटुंबाची जीवन याचिका ही पूर्णपणे भागत नाही आणि अल्प मानधनावर पूर्ण कुटुंबाचा बोझा एकट्या पत्रकार बांधवावर असतो. ऊन असेल, पाऊस असेल किंवा आंधी वादळ असेल, जिथे तिथे कोणी पोचत नाही. जसं सांगतो आपण अ, सूर्याबद्दल की जिथे सूर्य पोचतो, र कवी पोचत नाही तिथे रवी पोचतो. म्हणजे ज्या पद्धतीने सूर्य प्रत्येक कानाकोपऱ्यात पुरत असतो तसाच माझा पत्रकार बांधव हा कानाकोपऱ्यात पुरत असतो आणि जे अ, ज्या गोष्टी जनतेपर्यंत येत नाही त्यांना वाचा फोडण्याचं जे कार्य करत असतात त्यांना त्यांचा हक्काचं अ, घरकुल बांधून देण्यात यावे हे असे आम्ही विनंती केलेली आहे आणि आम्हाला पॉझिटिव्ह असा त्यांच्याकडून रिस्पॉन्स भेटलेला आहे आदरणीय पालकमंत्र्यांकडून आणि याचा आम्ही पुढे पुन्हा फॉलोअप घेऊ.
जिल्ह्यातील पत्रकार बांधवांचे काम अत्यंत उल्लेखनीय आहे. अल्प मानधनावर त्यांना आपली उपजीविका भागवावी लागते. देशाचा चौथा स्तंभ असून देखील त्यांची परिस्थिती पाहिजे तशी नाही. पत्रकार बांधवांचे कार्य देशाला दिशा देणारे आहे. गोरगरिबांच्या प्रश्नांना त्यांच्या माध्यमातून न्याय मिळत असतो. त्यामुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यातील पत्रकार बांधवांना हक्काची घरे, त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण, त्यांचा आरोग्य विमा ही काढून द्या, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन इंदिरा महिला मंडळाच्या वतीने पालकमंत्र्यांना देण्यात आले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.